नमस्कार, मी रोशन चटर्जी. TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बचाव एल्गार मेळावा 11 तारखेच्या मेळाव्याच्या निमित्तानं जत तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीने तालुकाभर परसुभैया असतील, सलीमभाई असतील, तालुक्यातले सर्व ओबीसी कार्यकर्ते घेऊन आम्ही गावोगाव गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत आणि त्याच्या आढाव्याच्या निमित्तानं उद्या दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता हॉटेल दिल्ली दरबार येथे, लोखंडी पूल जत येथे ओबीसी आरक्षण एल्गार मेळाव्याच्या निमित्तानं आढावा बैठकीचं नियोजन केलेलं आहे. तरी सकल ओबीसी समाजाच्या सर्व बंधू भगिनीने उद्या ठीक 11 वाजता हॉटेल दिल्ली दरबार येथे उपस्थित राहून आपापल्या अडचणी आणि मेळाव्यासंदर्भात येण्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. तरी तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांना सकल ओबीसी समाजाच्या वतीनं विनंती करतो की त्यांनी उद्या 11 वाजताच्या आढावा बैठकीला उपस्थित राहून मेळाव्याची तयारी करण्यासाठी उपस्थित राहण्याचं आहे, असे सकल ओबीसी समाजाच्या वतीनं परसुबाई असतील, सलीम गवंडी असेल आणि सर्व ओबीसी कार्यकर्त्याच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो, उद्याच्या 8 तारखेला 11 वाजता मीटिंगला उपस्थित राहून सगळ्यांनी ओबीसी बचाव एल्गार मेळाव्याचं नियोजन करण्याच्या संदर्भात मार्गदर्शन करावे असे आवाहन करतो, विनंती करतो. जय हिंद, जय ओबीसी.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.